एक अशी घटना इमॅजिन करा जिथे एका रात्रीत सोनं चांदीचे भाव अक्षरशः कोसळतात आणि संपूर्ण ग्लोबल मार्केटमध्ये एकच खळबळ उडते. असं का झालं असेल? चला, आज आपण यामागचा सत्ता आणि दहशतीचा खेळ समजून घेऊया. विश्वास बसणार नाही, पण फक्त काही मिनिटात सोन्याची किंमत तब्बल आठ पॉईंट दोन टक्क्यांनी खाली आली. म्हणजे विचार करा, एका झटक्यात बाजारातून एक ट्रिलियन डॉलर्स गायब झाले. केवढा मोठा आकडा आहे हा. आणि थांबा, ही गोष्ट फक्त सोन्यापुरती नव्हती. सोनं, चांदी आणि स्टॉक मार्केट हे सगळं मिळून फक्त साठ मिनिटात म्हणजे एका तासात जवळपास सहा ट्रिलियन डॉलर्सचं नुकसान झालं. ही तर एक प्रकारची आर्थिक सुनामीच होती, नाही का? तर मग सगळ्यात मोठा प्रश्न हाच आहे की या आर्थिक भूकंपामागचं नेमकं कारण काय होतं? हे सगळं इतकं अचानक कसं घडलं? चला तर, आजच्या या विश्लेषणात आपण याच रहस्याचा पर्दाफाश करूया.
तर सर्वात आधी आपण पाहूया की बाजारात ही अचानक घसरण झाली तरी कशी?
बघा, सोन्याचे भाव आठ पॉईंट दोन टक्क्यांनी खाली आले. चांदी तर त्याहून जास्त, तब्बल बारा टक्क्यांनी कोसळली. एवढंच नाही, क्रिप्टो मार्केट आणि स्टॉक मार्केटलाही याचा मोठा फटका बसला. पण सगळ्यात आश्चर्याची गोष्ट काय होती माहितीये? हे सगळं फक्त एका तासाच्या आत घडलं. आता या प्रचंड घसरणीच्या मुळाशी गेलो ना, तर एक गोष्ट दिसते, ती म्हणजे दोन शक्तिशाली व्यक्तींमधला संघर्ष. एका बाजूला राष्ट्राध्यक्ष आणि दुसऱ्या बाजूला बँक गव्हर्नर. हे दोन लोक म्हणजे एका बाजूला होते अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प. त्यांचं ध्येय स्पष्ट होतं, निवडणुकीच्या आधी अर्थव्यवस्था चांगली दिसावी म्हणून व्याजदर कमी करायचे. आणि त्यांच्यासमोर होते फेडरल रिझर्व्हचे चेअरमन जेरोम पॉवेल. त्यांची जबाबदारी होती आर्थिक स्थिरता टिकवून ठेवणं आणि बँकेला कोणत्याही राजकीय दबावापासून स्वतंत्र ठेवणं. म्हणजे दोघांचे हेतू एकदम विरुद्ध होते. आता पुढे जाण्याआधी एक गोष्ट समजून घेऊया. हे फेडरल रिझर्व्ह आहे तरी काय? सोप्या भाषेत सांगायचं तर जशी आपल्याकडे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे, तशीच ही अमेरिकेची सेंट्रल बँक आहे. पण हिचं महत्त्व फक्त अमेरिकेपुरतं नाही, कारण जगातले जवळपास पासष्ट टक्के व्यवहार हे अमेरिकन डॉलरमध्ये होतात. त्यामुळे साहजिकच फेडरल रिझर्व्हच्या प्रत्येक निर्णयाचा परिणाम थेट अख्ख्या जगावर होतो. ठीक आहे, मग या दोघांमध्ये इतका टोकाचा संघर्ष सुरू का झाला? यामागची कारणं काय होती ते आता पाहूया. बघा, राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांचं कॅल्क्युलेशन एकदम सरळ होतं. त्यांनी काय केलं, बाहेरच्या देशातून येणाऱ्या मालावर टॅरिफ म्हणजे आयात कर वाढवले. परिणाम, अमेरिकेत वस्तू महाग झाल्या. आता वस्तू महाग झाल्या की मतदार नाराज होणार आणि निवडणुका तर तोंडावर आलेल्या. म्हणून त्यांना व्याजदर कमी करायचे होते, कारण व्याजदर कमी झाले की कर्ज स्वस्त होतात, लोक जास्त खरेदी करतात आणि अर्थव्यवस्थेला गती मिळाल्यासारखं वाटतं. सगळा निवडणुकीचा खेळ होता.
पण जेरोम पॉवेल यांचा विचार वेगळा होता. त्यांची जबाबदारी फक्त राष्ट्राध्यक्षांना खुश करण्याची नव्हती, तर त्यांना पूर्ण अर्थव्यवस्थेचा विचार करायचा होता. त्यांचं म्हणणं होतं की असा कोणताही निर्णय घेण्याआधी डॉलरची ग्लोबल पोझिशन काय आहे, त्याचे लाँग टर्म परिणाम काय होतील, हे सगळं तपासावं लागेल. थोडक्यात काय, तर त्यांनी राजकीय दबावापुढे झुकण्यास साफ नकार दिला. आणि मग तो क्षण आला, तो निर्णायक क्षण, जेव्हा हा संघर्ष इतका वाढला की बाजारात अक्षरशः भूकंप झाला.
झालं असं की अनेक महिने दबाव टाकूनही फेडरल रिझर्व्हने व्याजदर वाढवले नाहीत. ते तीन पॉईंट सात पाच टक्क्यांवर स्थिर ठेवले. हा निर्णय ऐकताच राष्ट्राध्यक्ष ट्रम्प प्रचंड संतापले. त्यांनी जाहीरपणे धमकी दिली की पावेल यांचा वेळ आता संपला आहे आणि त्यांना पदावरून हटवलं जाईल. आणि ही घोषणा होताच काही क्षणातच बाजारात एकच भीती पसरली आणि मार्केट धाडकन कोसळलं.
पण एक मिनिट, बाजाराने अशी प्रतिक्रिया का दिली? म्हणजे यामागे काही लॉजिक होतं की निव्वळ भीती होती? हे बघा, नॉर्मल इकॉनॉमिक्सच्या नियमानुसार तर याच्या अगदी उलटं व्हायला पाहिजे होतं. जेव्हा डॉलरच्या स्थिरतेवर प्रश्नचिन्ह उभं राहतं, तेव्हा लोक सोनं आणि चांदीसारख्या सुरक्षित पर्यायांमध्ये गुंतवणूक करतात. म्हणजे त्यांच्या किमती वाढायला हव्या होत्या, बरोबर?
पण तसं अजिबात झालं नाही. या मोठ्या घसरणीमागे लॉजिक नव्हतं, तर होती प्रचंड अनिश्चितता, एक प्रकारची भीती. अमेरिकेच्या फायनान्शियल सिस्टमच्या अगदी टॉप लेव्हलवर चाललेल्या या भांडणामुळे गुंतवणूकदारांना वाटलं की आता काहीही होऊ शकतं, परिस्थिती पूर्णपणे हाताबाहेर जाऊ शकते. ह्या घटनेचे परिणाम काय झाले, तर बाजारात एकच गोंधळ उडाला. लोकांनी घाबरून आपापल्या मालमत्ता विकायला सुरुवात केली आणि कॅश जवळ ठेवणं पसंत केलं. इतकंच नाही, तर ट्रम्प यांनी आपल्या मर्जीतल्या केविन वॉर्श नावाच्या व्यक्तीला पुढचा गव्हर्नर बनवणार असं जाहीरही करून टाकलं. ह्या एका गोष्टीमुळे सेंट्रल बँकेच्या स्वातंत्र्यावरच एक मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं. आणि ही खूप धोकादायक गोष्ट आहे, कारण आंतरराष्ट्रीय गुंतवणूकदार त्याच देशात पैसे गुंतवतात जिथली सेंट्रल बँक राजकीय दबावापासून मुक्त असते. जरी काही वेळाने बाजार थोडा सुधारला, तरी हा जो धोका निर्माण झाला होता तो मात्र कायम राहिला.
तर मग या सगळ्या कथेतून एक खूप महत्त्वाचा प्रश्न समोर येतो. जेव्हा राजकारण आणि अर्थकारण एकमेकांसमोर उभे ठाकतात, तेव्हा बाजाराला खरं कोण चालवतं? आर्थिक आकडे आणि लॉजिक की मग राजकीय अस्थिरतेतून निर्माण होणारी भीती? हा एक असा प्रश्न आहे ज्यावर विचार करायलाच हवा.